आद्य जगद्गुरु रेणुकाचार्य यांच्या लिंगोद्भव दिनानिमित्त आज मी पहिल्यांदा त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि समस्त शैव बांधवांना शुभेच्छा देतो. आद्य जगद्गुरु रेणुकाचार्य हे वीरशैव मताचे संस्थापक आहेत आणि ह्या वीरशैव मतामध्ये, अर्थात वीरशैव धर्म मतामध्ये जे मूळ तत्व आहे ते शिव आहे. शिव हे शक्तीने संयुक्त आहे. शिवशक्ती स्वरूप तत्वापासून या जगताची निर्मिती झालेली आहे आणि या जगताची निर्मिती झाल्यानंतर या पृथ्वीवर असलेल्या सबंध जीवांना मोक्ष प्राप्त करून देण्याच्या अनुषंगाने शिवाने ज्या त्यांच्या विश्वासू लोकांना या पृथ्वीवर पाठवलं, त्यापैकी एक म्हणजे रेणुकाचार्य. मुळात एकूण 5 आचार्य या पृथ्वीलोकावर अवतरले, त्यात रेणुकाचार्य हे पहिले आहेत. त्यानंतर दारुकाचार्य आहेत, श्री घंटाकर्णचार्य आहेत, धेनुकर्ण, विश्वकर्ण असे हे एकूण 5 आचार्य आहेत. त्यापैकी रेणुकाचार्य हे पहिले आचार्य ज्यांचा उद्भव हे श्रीशैल्य पर्वताच्या उत्तर भागात असलेल्या कोलनुपाक या ठिकाणी झालेला आहे. त्यांचा जर काळ एकंदर सांगायचा झाला तर विद्वान अभ्यासकांनी जो काळ निश्चित केला आहे तो साधारणपणे रामायण काळ असावा. कारण काही दाखले असे मिळाले आहेत की जे बिभीषण होऊन गेले, बिभीषण म्हणजे रावणाचा लहान भाऊ, आणि बिभीषणाच्या सांगण्यावरून रेणुकाचार्याने 3 कोटी लिंगांची स्थापना केलेली होती. अर्थात रेणुकाचार्यांचा काळ हा रामायण काळ आहे असं मानायला हरकत नाही. रेणुकाचार्यांनी या भूलोकात जेव्हा अवतार घेतला तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने शिवाद्वैताचं तत्त्वज्ञान सांगण्याचं काम केलेलं आहे. शिवाचं स्वरूप काय आहे, शिव शक्तीने कसा संयुक्त आहे, या शिवाने शक्तीच्या साहाय्याने या सृष्टीची निर्मिती कशा पद्धतीने केलेली आहे, असे अनेक विषय रेणुकाचार्यांच्या विवेचनाला आलेले होते. मुळात रेणुकाचार्यांचं जे काही विवेचन आहे ते आगम साहित्यावर, अर्थात शिवाने केलेल्या उपदेशावर आधारित आहे. आणि हे सगळं करत असताना पहिल्यांदा रेणुकाचार्यांनी एक सूत्र सांगितलं आणि ते सूत्र म्हणजे पडविधी सूत्र आहे. हे पडविधी सूत्र नेमकं काय, तर मनुष्याच्या जीवनामध्ये आल्यानंतर मनुष्याने कुठल्या पदाला ग्रहण केलं पाहिजे, कोणतं पद असं आहे की जे शाश्वतपणे त्याच्यासाठी राखून ठेवलेलं आहे, असं कोणतं पद आहे की ते त्याच्यापासून कोणीही हिरावून घेणार नाही. आणि अशा पद्धतीने विचार करत असताना ही जी शैव परंपरा आहे, या शैव परंपरेमध्ये शिवसायुज्य पद, शिवसानिध्य पद, शिवस्वरूप पद असे काही पद संकेत स्वरूपात सापडतात. आणि अशा या पदाच्या द्वारे आपल्याला काय भेटतो, तो आपल्याला मोक्ष भेटतो. या जीवनातून मुक्ती मिळते. जीवनमुक्ती मिळाल्यानंतर जी अवस्था असते ती मोक्षाची अवस्था असते. अशा एक जो संकेत आहे तो या संबंध शैव तत्वज्ञानातून मिळतो. मग असं हे शैव तत्वज्ञानात सांगितलेलं जे शाश्वत पद आहे ते कसं मिळेल या संबंधीचं विवेचन ज्या सूत्राच्या माध्यमातून केलेलं आहे त्या सूत्राला पडविधी सूत्र असं म्हटलं जातं. आणि हे पडविधी सूत्र सांगण्याचं काम या भूलोकावर पहिल्यांदा जर कोणी केलं असेल ते आद्य जगद्गुरु रेणुकाचार्य यांनी केलेलं आहे. त्यानंतर रेणुकाचार्यांनी अगस्त्य मुनींना उपदेश केला होता. ही एक त्यांच्या या कार्यकाळातली फार मोठी एक घटना आहे. कारण अगस्त्य मुनी सारख्या विद्वान माणसाला शिवाद्वैताचं ज्ञान सांगण्याचं काम जे झालेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. अगस्त्य मुनीला प्रामुख्याने रेणुकाचार्यांनी शिवाचं स्वरूप काय आहे, त्याच्यानंतर गुरुचं स्वरूप काय आहे, लिंगाचं स्वरूप काय आहे, या सृष्टीची निर्मिती कशी झाली, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान करून दिलेलं आहे. आणि हे सगळं ज्ञान ज्या ग्रंथात संग्रहित झालेलं आहे तो ग्रंथ म्हणजेच हा श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथ आहे. या सिद्धांत शिखामणी ग्रंथामध्ये प्रामुख्याने जे विचार समाविष्ट झालेले आहेत ते रेणुकाचार्यांचे आहेत. या ग्रंथामध्ये भक्त म्हणजे काय, माहेश्वर म्हणजे काय, प्रसादिक म्हणजे काय, प्राणलिंगी म्हणजे काय, तद्वतच शरण म्हणजे काय, ऐक्यस्थल काय, जीवाचं स्वरूप काय आहे, या जगताचं स्वरूप कसं आहे, शिव नेमका कसा आहे, जीवाचा आणि शिवाचा संबंध कसा प्रस्थापित होतो आणि ती अवस्था कशी असते, अशा बारीक सारीक गोष्टींचा उल्लेख किंवा विवेचन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी मला आवर्जून हे सांगावंसं वाटतं की रेणुकाचार्यांनी अगस्त्य मुनींना जे काही ज्ञान दिलेलं आहे, जे काही उपदेश केलेला आहे, ते उपदेश तत्कालीन परिस्थिती आपण जर लक्षात घेतली तर तो काळच तसा होता की कुठलंही ज्ञान हे श्रुत परंपरेने चालत यायचं आणि ही आज हजारो वर्ष हे ज्ञान असंच श्रुत परंपरेने चालत आलं. म्हणजे गुरुने आपल्या शिष्याला सांगायचं, पुन्हा तो गुरु होईल, नंतर त्याने आपल्या शिष्याला सांगायचं, किंवा एका वडिलाने आपल्या मुलाला सांगायचं, पुन्हा त्याचं लग्न झालं की त्या मुलाने आपल्या मुलांना सांगायचं. अशी ही परंपरा तेव्हा होती. आणि अशा पद्धतीनेच हे शिवाद्वैत्वाचं ज्ञान जे आहे ते हजारो वर्षापर्यंत या भारतभूमीवर मौखिक स्वरूपामध्ये श्रुत परंपरेने चालत आलेलं होतं. आणि साधारणपणे 8व्या शतकाच्या सुमारास, कदाचित पूर्वीही असू शकतं, परंतु साधारणपणे 8व्या शतकाच्या सुमारास या भारताच्या भूमीवर एक शिवयोगी शिवाचार्य नावाचे महानुभाव होऊन गेले आणि त्यांनी साहित्य रूपामध्ये रेणुकाचार्यांनी अगस्त्य मुनींना जे काही उपदेश केलेला आहे तो उपदेश संपादित केला. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची काही मतही मांडलेली आहेत, त्याचे वेगळे परिच्छेद असतील आहेत या ग्रंथामध्ये. परंतु एकंदर विषय असा आहे की जे श्रुत परंपरेने चालत आलेलं शिवाद्वैत्वाचं ज्ञान होतं ते 8व्या शतकाच्या सुमारास शिवयोगी शिवाचार्य यांनी या ग्रंथरूपाने संपादित केलं होतं. आणि 8व्या शतकापासून ते साधारणपणे आजपर्यंत हे शिवाद्वैताचं ज्ञान या सिद्धांत शिखामणी नावाच्या ग्रंथाच्या माध्यमातून समस्त भारतीयांना उपलब्ध होत आहे. सध्या या पंचाचार्यांच्या परंपरेमध्ये जे काशीपीठ आहे, या काशीपीठावर विराजमान असलेले डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी हे आहेत आणि त्यांनी या श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथावर साधारणपणे आज 40 वर्षा अगोदर PhD मिळवलेली आहे. काशीच्या विद्यापीठातून त्यांना ती PhD मिळाली आणि खूप सुंदर असं मार्मिक विवेचन या परम श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथाच्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे. आणि तो त्यांनी स्वतंत्ररित्या जन्म हा अखेरचा या ग्रंथामध्ये त्याच्यावर खूप सारं विवेचन केलेलं आहे. तर एकंदर रेणुकाचार्यांनी या भूतलावर येऊन शिवाद्वैताचं जे ज्ञान दिलेलं आहे ते ज्ञान सबंध भक्तगणांना करून देण्याच्या अनुषंगाने हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. आणि या ग्रंथाचंही तितकंच महत्त्व लक्षात घेऊन समस्त भारतीयांनी रेणुकाचार्यांचं तत्त्वज्ञान काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी पुनश्च एकदा या लिंगोद्भवानिमित्त रेणुकाचार्यांच्या स्मृतीस, त्यांच्या पावन प्रतिमेस अभिवादन करतो आणि त्यांचा हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाला, त्या विचाराला नतमस्तक होतो. ओम शांती शांती शांती.